बेडर समाजाचा शहर उत्तरचे उमेदवार विजयकुमार देशमुख यांना जाहीर पाठिंबा देण्यात आला आहे.
सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील बेडर समाजाच्या वतीनं भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई महायुतीचे उमेदवार विजयकुमार देशमुख यांना पाठिंबा देण्यात आला. शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाचा मेळावा नीलकंठेश्वर मंगल कार्यालय इथं उत्साहात पार पडला. याप्रसंगी व्यासपीठावर भाजपा आणि महायुतीचे उमेदवार विजयकुमार देशमुख, बाबुराव जमादार, भाजपा शहर उपाध्यक्ष आनंद जाधव, बेडर समाजाचे नेते शामराव धुरी, अभियंता उमेश जमादार, मल्लिकार्जुन सातारले, अनिल कामाठी, बसवराज गुजले, शशिकांत जेनुरे, राजू तलाठी, शरणप्पा टणकेदार, मोहन मानवी, नागेश डोंगरे, महेश तलाठी, दीपक मुत्ता, संतोष माने, राजू मलोरे, आनंद गुजले उपस्थित होते.
आपण सगळ्यांनी भाजप सोबत गेल्या 25-30 वर्षापासून बाबूराव जसे आहेत तसं आम्ही सगळे त्यांच्यासोबत, आम्ही भाजप सोबत आहोत. सांगायचा उद्देश एवढा आहे, मालकांनी सगळ्या लोकांना, सगळ्या समाज बांधवांना काय सभा मंडप असू दे, समाजातला जागा असू दे, मालकांनी सगळ्या समाजाला दिलं. मालक आमच्याही समाजाला कुठेतरी आमचं एक स्थान राहण्यासाठी आमचं एक समाज मंदिर आपल्या हातून व्हावं, सगळ्या समाज बांधवाच्या वतीने मी आपल्याला विनंती करतो.
पण शेवटी मला देव इथंच आहे. सत्याला काय न्याय मिळतो, सत्य परेशान हो सकता नहीं लेकिन पराजय नहीं. मला तुम्ही गेल्या वेळेपेक्षाही जास्त मताने यावेळेस निवडून येताल एवढी मी शिवभक्त बेडर कन्याच्या चरणी प्रार्थना करतो आणि सिद्धेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि निवडून निघाल्यावर माझ्या भवानी पेठेतनं भव्य असा जल्लोष तुमचा मिरवणूक काढणार आहे.
प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज, महर्षी वाल्मिकी महाराज, संत शिवभक्त कन्नप्पा महाराज, आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीपप्रज्वलन करून मेळाव्याचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी बाबुराव जमादार, भाजपा शहर उपाध्यक्ष अनंत जाधव, बेडर समाजाचे नेते शामराव धुरी, अभियंता उमेश जमादार आदींनी मनोगतात समाजाच्या मागण्या भाजप आणि महायुतीचे उमेदवार विजयकुमार देशमुख यांच्याकडे केल्या. तसंच यावेळी बेडर समाजाच्या वतीनं समाजाच्या विविध मागण्यांसह पाठिंब्याचं पत्र देण्यात आलं.